तर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती वरती आहे एच आय किट डॉट महा डब्ल्यू डॉट इन स्लॅश अपॉइंटमेंट या वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र बिल्डिंग अँड ऑदर कन्स्ट्रक्शन वर्कर वेलफेअर बोर्ड हाऊस होल्ड आयटम किट तर हे किट आहे आणि ह्यासाठी आपल्याला आता नोंदणी करायची आहे फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागतं ते कामगार नोंदणी क्रमांक म्हणजे त्याला आपण वर्कर रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा म्हणतो आता हा नंबर तुम्हाला कुठून भेटेल तर सर्वात प्रथम हा नंबर कसा काढायचा ते सांगतो तर हा नंबर काढण्यासाठी तुम्हाला यायचा या वेबसाईटवरती या वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला दिलेली आहे प्रोफाईल लॉग इनचा आहे महा बी ओ सी डब्ल्यू यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आपला नोंदणीकृत जो मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे फॉर्म भरताना जो दिला होता तो टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या पर्यावरती क्लिक करायचा आहे त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल आणि हा ओ टी पी इथे व्हॅलिडेट करायचा आहे तर अशा पद्धतीने जो काही तुम्ही भरलेला फॉर्म असेल त्याची जी काही तारीख असेल सगळी माहिती तुमचा फोटो असेल सगळी माहिती तुमची इथे दाखवली जाईल यामध्ये आपल्याला जो लागतोय तो म्हणजे आहे रजिस्ट्रेशन नंबर तर इथे पाहू शकता तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता रजिस्ट्रेशन नंबर हा दाखवतोय आपला फॉर्म ऍक्टिव्ह पाहिजे आणि अप्रूव्ह पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे आणि पुन्हा या वेबसाईटवरती वरती आहे इथे आपल्याला कामगार नोंदणी क्रमांक भेटलेला आहे रजिस्ट्रेशन नंबर भेटलाय तो इथे टाकायचा आहे आणि बाहेर क्लिक करायचा आहे जसं तुम्ही बाहेर क्लिक कराल तर इथे तुमचा नोंदणीचा दिनांक नूतनीकरणाचा दिनांक तुमचा मोबाईल नंबर तुमचा आधार नंबर तुमचं नाव पूर्ण त्यानंतर तुमचं डेट ऑफ बर्थ तुमचं एज सगळी माहिती ॲटोमॅटिकली येणार आहे फक्त तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचं आहे सगळी माहिती ए टू झेड इथे ॲटोमॅटिकली येईल फक्त नोंदणी क्रमांक टाकायचा आहे तो कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे तर त्यानंतर खाली यायचा आहे खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता एक ऑप्शन आहे सिलेक्ट कॅम्प शिबिर निवडायचे आपल्याला कोणत्या कॅम्पमध्ये जायचं आहे ते शिबिर निवडायचे आहे तर आपल्या जवळच्या आसपासच्या कोणत्याही कॅम्पमध्ये आपण जाऊ शकतो जे काही जवळ कॅम्प असेल तुमच्या गावाच्या जवळ यापैकी जो इथे कॅम्प दाखवत आहेत प्रत्येकाला वेगवेगळे कॅम्प दाखवतील हे आता माझ्या जिल्ह्यातले कॅम्प दाखवत आहेत तुमच्या जिल्ह्यातले वेगवेगळे कॅम्प असू शकतात तर इथे तुमचा जो काही जवळचा कॅम्प असेल तो कॅम्प इथे सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर अपॉइंटमेंट डेट घ्यायची आहे अपॉइंटमेंट डे अपॉइंटमेंट डेट वरती क्लिक करायचं आहे अपॉइंटमेंट डेट वरती क्लिक केल्यानंतर खाली इथे तुम्हाला भेटीची तारीख म्हणजेच अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायचा ऑप्शन येईल इथे क्लिक आहे आणि इथे पाहू शकता इथे लाल रंगाचे आणि लाल रंगाच्या दिवशी सुट्टी असते जे पिवळ्या रंगाचं आहे गोल त्यामध्ये अपॉइंटमेंट फुल आहेत आणि जे बाकीचे आहेत तिथे अपॉइंटमेंट भेटू शकते तरी ते पहा पंधरा ते एकतीस अपॉइंटमेंट आहे तर तुमच्या केसमध्ये इथे वेगळं असू शकतात तर जे काही तुम्हाला जवळची तारीख असेल ती तुम्ही तारीख इथे निवडू शकता अपॉइंटमेंट घेऊ शकता या अपॉइंटमेंटच्या दिवशी तुम्हाला तिथे आहे आणि भांडीचं जे काही किट आहे भांडे आहेत ते घेऊन यायचे आहेत तरी ते मी तारीख निवडले त्यानंतर डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट हे एक आहे याची पी डी एफ तुम्हाला मी डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये देतो ही जी पी डी एफ आहे तरे ही अगोदर प्रिंट करून घ्या हे प्रिंट सो घोषणापत्र आहे हे घोषणापत्र आपल्याला अपलोड करायचं आहे यामध्ये श्री श्रीमती ज्यांच्या नावाने आहे त्यांचं नाव तो नोंदणी क्रमांक जो मी तुम्हाला नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे त्यानंतर यापूर्वीचे ही सगळी माहिती वाचून घ्यायची आहे नीट आणि त्यानुसार माहिती इथे भरायची आहे तर इथे आणि सगळी माहिती वाचून खाली सही करायची आणि ज्या व्यक्तीचा फॉर्म भरताय तुम्ही त्याचं नाव टाकायचं आहे तर अशा पद्धतीने सही आणि नाव अशा पद्धतीने मी आता हे भरून दाखवलं दाखवतो भरलेलं तर भर ले ले हे अशा पद्धतीने भरलेलं आहे पुरुषाचं आहे तर त्या पुरुषाच्या नावाने आहे तर मी असं नोंदणी क्रमांक नाव वगैरे टाकलेलं आहे आणि अशा जे काही रेषा आहेत त्या मारलेल्या आहेत आणि त्यानंतर सही आणि बांधकाम कामगार जो आहे त्या व्यक्तीचं नाव टाकलेलं आहे आता हे आपल्याला अपलोड करायचं अपलोड कुठं करणार तर ते आपल्याला खाली सेल्फ डिक्लरेशनचा घोषणा पत्रचा चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि हे जे पीई जी फाईलमध्ये त्याचा फोटो काढू शकता आणि फोटो आपल्याला ते अपलोड करायचा झालं फाईल अटॅच सक्सेसफुली झालं काम आपलं आता डायरेक्टली प्रिंट अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं जसं तुम्ही प्रिंट अपॉइंटमेंटवरती क्लिक कराल तर तुमचं काम झालेलं आहे तुमची अपॉइंटमेंट जे आहे ते क्रिएट झालेले हा जे फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट आलेली आहे याची प्रिंट काढून घ्यायची आणि हे प्रिंट जे आहे घेऊन जे काही अपॉइंटमेंट दिलेले आहे ते तिथे पोहचायचं आहे त्याचा सर्व ऍड्रेस बिड्रेस इथे भेटेल इथे नोंदणी क्रमांक दिसेल तुमचं नाव दिसेल गृह उपयोगी संच सतरा प्रकारामधील एकोणतीस नग आहेत म्हणजे सतरा भांडी भांडे त्यामध्ये सगळे टोटल तीस भांडे तुम्हाला भेटणार आहेत आणि यामध्ये खाली जर आला तर हे सगळं वाचून घ्यायचं आहे एकदा आपण जी तारीख निवडलेली आहे ती तारीख इथे येईल कोणतं केंद्र आहे ते कोण केंद्र येईल तसेच आपला तिथे गेल्यानंतर बायोमेट्रिक घेतलं जाईल म्हणजेच बोटाचे ठसे घेतले जाईल ऑनलाईन फोटो तुमचा पास फोटो समोर घेतला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला गृहउपयोगी संच म्हणजे भांडी वाटप केलं जाणार आहे काही तक्रार असेल काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे हेल्पलाईन नंबर त्यावरती कॉल करू शकता इथे शिबिरीचा पत्ता आहे तुमच्या तर पावतीवरती वेगळा असू शकतो माझ्या पावतीवरती मी जी निवडलंय त्याचा पत्ता आलाय तुमच्या पावतीवरती इथे जो पत्ता दिसतोय त्या पत्त्यावरती तुम्हाला जायचं आहे इथे कोणत्याही सही शिक्क्याची यावरती गरज नाही आहे प्रिंट काढून तिथे घेऊन जावा आणि आपली भांडी लगेच घेऊन या महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र